Yes, good afternoon. चला, कोण कोण आलाय? चला, हां, येस, चला, माझा आवाज क्लिअर आहे का एकदा मला सांगा. हां, बरं, चला, येस, ओके, हां, येस, चला चला, कुठे गेले सगळे आज? <laughs> हां, चला, आपण त्या दिवशी काहीतरी 20 एक प्रश्नांची मालिका बघितली होती. हां, तर आज त्याच्या पुढचे प्रश्न आपण कंटिन्यू करणार आहोत. जेवढे आपले राहिले आहेत तेवढे सगळेच करणार आहोत. तर चला, सगळ्यात पहिले तर आपण काय करायची सुरुवात करूया. Shri Academy या पोलीस भरतीच्या किंवा सरळ सेवेच्या परीक्षांसाठी असणारी जी अकॅडमी आहे Shri Academy, त्या अकॅडमीमध्ये मी आरती जाधव तुम्हाला मराठी व्याकरणाविषयी शिकवते. Shri Academy आपली कशी बाळांनो, ऑनलाईन तसंच ऑफलाईन अकॅडमी आहे. ऑफलाईन अकॅडमी कुठे आहे? तर छत्रपती संभाजीनगर येथे आपली ऑफलाईन अकॅडमी आहे. ज्यांना कोणाला क्लासेस लावायचे असतील किंवा ऑनलाईन घ्यायचे असेल तर त्यांनी आपल्या अकॅडमीला संपर्क साधायचा आहे. ओके, चला, आजचा पहिला प्रश्न घेऊया आपण. पहिला म्हणजे त्या सिरीजनुसार आपला 20वा प्रश्न. पुढीलपैकी कोणती योग्य वाक्यरचना आहे? बघा, वाक्यरचना कोणती योग्य आहे असं आपल्याला विचारले. एक आहे कुमुदचे स्वभाव मला माहिती आहेत, दुसरा आहे कोणाचेही चिंतू तुम्ही नका वाईट, तिसरा आहे वैचारिक निबंधात विचाराला महत्त्व असतं, आणि चौथा आहे मानव जीवनाला भाषाच महत्वाचं स्थान असतं. चला सांगा काय असेल उत्तर? हा का, thank you. Yes, चला काय उत्तर असणार आहे? येस, बघा ऑप्शन क्रमांक 3 हे त्याचं योग्य उत्तर असणार आहे. काय असणार? ऑप्शन क्रमांक 3 हे त्याचं योग्य उत्तर असणार आहे. पहिल्या वाक्यामध्ये बघा, कुमुदचे स्वभाव मला माहिती आहे. आता कुमुदचे स्वभाव येतो का? स्वभाव, तो स्वभाव पुल्लिंग आहे ते, कुमुदची नव्हती पाहिजे. काय पाहिजे होतं? कुमुदचा स्वभाव, हे की नाही? दुसरं बघा, कोणाचेही चिंतू तुम्ही नका वाईट, वाक्यरचना जास्तच झालेली आहे. तिसरं बघा, वैचारिक निबंधात विचाराला फार महत्व असते किंवा विचाराला महत्व असते. ही जी वाक्यरचना आहे ही कशी आहे? योग्य आहे. ओके, नेक्स्ट बघा, तिने जेवण केले प्रयोग ओळखा. काय सांगितलं आपल्याला? प्रयोग ओळखायला सांगितलेला आहे. एक आहे भावे, दोन आहे कर्मणी, तीन आहे समापन कर्मणी आणि चार आहे कर्तरी. तर याचं उत्तर काय येणार आहे? येस बघा चला. येस, काय येणार बाळांनो? हे कर्मणी प्रयोगाचं वाक्य आहे. तिने जेवण केले, करणारी ती आणि केलेलं जेवण, बरोबर आहे ना? याच्यामध्ये काय झालं? कर्त्याला काय लागलेलं आहे? कर्त्याला प्रत्यय लागलेला आहे. बघा, तिने जेवण केले याच्यामध्ये कर्त्याला काय झालेलं आहे बाळांनो? प्रत्यय लागलेला आहे आणि हे कर्म. त्याच्याऐवजी तिने नाश्ता केला. बघा, नाश्ता जर लिहिलं असतं मी, मग कर्ता चेंज झाला का कर्म? कर्म चेंज झाल्यावर क्रिया पद चेंज होतंय, म्हणजे कर्मानुसार क्रियापद चेंज होतंय. म्हणून हा दिलेला जो वाक्य आहे ते कर्मणी प्रयोगाचं वाक्य आहे. Yes mister Ganesh, yes yes बाळा मीनाक्षी. पुढचं घ्या. निष्पर्ण वृक्षावर भर दुपारी या कादंबरीचे लेखक कोण आहेत? एक आहे भाऊ उपाध्ये, दुसरा आहे विश्राम बेडेकर, तिसरा आहे श्री म माटे आणि चौथा आहे ह मो मराठे. चला सांगा. येस बाळा, आफ्टर लॉंग टाइम. हो बाळा, एक 4-8 दिवस गेले. नाही मिस्टर गणेश, नाही. बघायचं उत्तर काय आहे बाळांनो? ह म मराठे, निष्पर्ण एका वृक्षावर भर दुपारी. ओके, येस, हो आता बरोबर आहे. पुढचं घ्या. सुंदर या शब्दाचा खालीलपैकी कोणता समानार्थी शब्द नाही? बघा, समानार्थी शब्द नाही विचारलाय कोणत्या सुंदर या शब्दाचा. एक आहे मनोहर, दुसरा आहे रमणीय, तिसरा आहे सुरेख आणि चौथा आहे कोमल. चला सांगा बरं. Yes Meenakshi, yes Rekha, yes very good Rekha. Mister Ganesh नाही ना मिस्टर गणेश. बघा, सुंदर या शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द आपल्याला विचारला आहे, तर तो काय येणार आहे? कोमल. कोमल म्हणजे काय बाळांनो? नाजूक, मुलायम, मृदू, हे त्याचे शब्द येतील. मनोहर म्हणजे ते मनोहर दृश्य बघून माझं मन रमलं किंवा ते रमणीय स्थळ बघून माझं मन रमलं. रमणीय, मनोहर हे सुंदरलाच येतात की नाही? येस. कोमल मात्र वेगळं आहे. कोमल म्हणजे नाजूक. पुढचं घ्या. नेहमी ताजं अन्न खावे. अधोरेखित शब्दाचा विरुद्धार्थी शब्द शोधा. अधोरेखित शब्द आहे ताजे. बघा, एक आहे शिळे, दोन आहे बेचव, तीन आहे चवदार आणि चार आहे तिखट. चला सांगा.
Yes mister Ganesh, yes, yes Meenakshi, yes. काय बाळांनो? ताजे. शिळचं विरुद्धार्थी काय आहे? ताजे. ओके, पुढचं बघा, खालीलपैकी कोणते पुराण कर्मणी प्रयोगाचं उदाहरण आहे? एक आहे जो जो की जय परमार्थ लाहो, दोन आहे राधिका केर काढते, तीन आहे रामायण हे महाकाव्य आहे आणि चार आहे तू मला वाचवलेस. आपल्याला पुराण कर्मणी विचारलेलं आहे. चला सांगा. Yes yes Rekha, yes mister Ganesh, yes Meenakshi, Madhuri, yes बेटा, येस मीनाक्षी, येस. ऑप्शन क्रमांक 1, पुराण कर्मणी प्रयोग जर म्हटलं तर काव्य पंक्ती शक्यतो जुन्या किंवा आपण संस्कृत वगैरे म्हणतो तसं, आणि क्रियापदाला ज हा प्रत्यय असं की जे ज हे की नाही? येस. पुढचं घ्या, मुक्ताफळे म्हणजे काय? मुक्ताफळे म्हणजे काय? हा, एक आहे हास्यास्पद बोलणे, दोन आहे मोकळा श्वास, तीन आहे कर्मफळ आणि चार आहे एक प्रकारचं फळ. तर चला सांगा. Yes mister Ganesh, yes Madhuri, yes, very good. काय मुक्ताफळ उधळू नकोस बाबा तुझे, तुझ्या आकलीचे हे की ना. आपण असं म्हणतो मुक्ताफळे म्हणजे काय बाळांनो? येस, हास्यास्पद बोलणे. ओके, अरे बापरे. पुढे बघा, दीड हळकुंटात पिवळी या म्हणीचा नेमका अर्थ काय? एक आहे थोड्याशा यशाने हुरहुरून जाणे, दोन आहे दोन्हीकडून बोलणाऱ्याची किंमत नसणे, तीन आहे एखाद्या गोष्टीचा हव्यास बाळगणे आणि चार आहे कोणतेही काम पूर्ण न करणे. चला सांगा, दीड हळकुंटात पिवळी होणे म्हणजे काय? Yes mister Ganesh, Rekha, Madhuri, yes बरोबर आहे. थोड्याशा यशाने हुरळून जाणे म्हणजे थोड्याशा यशामध्ये अगदी आनंदून जाणे. ओके, पुढचं घ्या, लष्कर या शब्दाचा समानार्थी शब्द शोधा. एक आहे बंड, दोन आहे कोरडा, तीन आहे फेर आणि चार आहे सैन्य. Yes Madhuri, very good. Yes mister Ganesh, yes. काय? लष्कर, सैन्य. हा, पुढचं बघा, फिर्याद शब्दाचा नेमका अर्थ असलेला पर्याय निवडा. फिर्यादचा नेमका अर्थ असलेला पर्याय निवडायला सांगितलं आपल्याला. एक आहे बदल, दोन आहे उतावळा होणे, तीन आहे सतत फिरणारा आणि चार आहे तक्रार. चला सांगा, फिर्याद म्हणजे काय? Yes mister Ganesh, yes. Lecture आवडत असेल तर लाईक करा.
येस, तक्रार म्हणजे आपण काय म्हणतो? फिर्याद, तक्रार. पुढचं बघा, वाक्यातील कर्ता कर्म क्रियापद यांच्या परस्पर संबंधाला व्याकरणाच्या भाषेत काय म्हणतात? एक आहे अलंकार, दोन आहे प्रयोग, तीन आहे विशेषण आणि चार आहे समास. चला सांगा. Yes Madhuri, yes, very good. Santosh नाही ना बाळा Santosh. Yes Meenakshi, yes good. Mister Ganesh yes, Madhuri good बेटा. येस, बघा वाक्यातील कर्ता कर्म आणि क्रियापद, कर्ता कर्म आणि क्रियापद यांच्या परस्पर संबंधाला, कर्त्याचं क्रियापदासोबत, कर्माचं क्रियापदासोबत किंवा ह्या दोघांचं, ह्यांचे तिघांचे जे एकामेकांशी संबंध आहे त्यांचा परस्पर एकामेकांशी जो काही संबंध आहे ते सांगण्याचं काम कोण करत असतं बाळांनो? प्रयोग करत असतो. व्याकरणाच्या भाषेत ते कोणावर कशामध्ये आपल्याला स्पष्ट करतो आपण, तर प्रयोग ह्या भागामध्ये, प्रकरणामध्ये आपण ते स्पष्ट करत असतो. ओके, समास कोणी म्हटलं नाही ना बाळा. समास आपण काय आहे? समास म्हणजे हा सामासिक शब्द, शब्दांची काटकसर करून आपण एखादा शब्द बनवतो, सामासिक शब्द तो समासामध्ये येतो, हे की नाही? येस, समजलं? कर्ता कर्म आणि क्रियापद यांचा परस्परांशी काय संबंध आहे हे सांगण्याचं काम कोण करत असतो? प्रयोग करत असतो. ओके, पुढचं बघा, पुढीलपैकी व्याकरणदृष्ट्या अचूक वाक्यरचना असलेला पर्याय शोधा. बघा व्याकरणदृष्ट्या कोणतं वाक्य योग्य लिहिलेलं आहे. बघा, सरकारची नोकरी, नोकरी हा नोकरी म्हणजे सुळावरची पोळी म्हटलं जातं. दोन आहे, ती बोलण्यात सैल असला तरी वागण्यात कठोर आहे. तीन आहे, सूर्याच्या गतीवरून काळगणना केली जाते. आणि चार आहे, बहुरूप्याचं सोंग सोंग ओळखणं कठीण जातं. यातली योग्य वाक्यरचना कोणती आहे? Yes Santosh, Rekha yes, yes mister Ganesh, Madhuri yes बाळा. येस, ऑप्शन क्रमांक 3 जे आहे हे काय आहे? योग्य वाक्यरचना आहे. बघा, सरकारची असं असतं का? सरकार हे असं, नोकरी असते का? नाही, नोकरी असतं, म्हणजे हे पण चुकीचं आहे. ती बोलण्यात सैल असला तरी, आता बघा इथे काय म्हटलंय? ती म्हटलंय, इथे काय म्हटलंय?
इथे ती म्हटलंय आणि बघा तो क्रियापद काय वापरलाय, पुल्लिंग वापरलाय. ती म्हटले ती बोलण्यास सैल असली, असली पाहिजे होतं, म्हणजे हेही चुकलं, असली तर असला केलंय. पुढचं बघा, सूर्याच्या हे बरोबर आहे. बहुरूपी, बहुरूपीचा रूपी हा दुसरा पाहिजे होता, सोंग नाही ते सोंग, अनुस्वार नाहीये, है की नाही. पुढचा, शैशव या शब्दाचा आशय असलेला पर्याय निवडा. एक आहे पर्वत, दोन आहे प्रसाद, तीन आहे लहानपण आणि चार आहे वेदना. चला सांगा. येस महाल्पा, व्हेरी गुड बाळा. Yes mister Ganesh. Suhani ना, अच्छा व्हेरी गुड बाळा. Yes Meenakshi. Yes mister Ganesh, आता बरोबर आहे. काय ऑप्शन क्रमांक 3 लहानपण. पुढचं बघा, संवेदना चेतना नसलेला या किंवा हा आशय कोणत्या शब्दातून व्यक्त होतो? एक आहे मुरदाड, दोन आहे मुरब्बी, तीन आहे मुलमा आणि चार आहे मुद्दाम. ज्याच्यामध्ये चेतना नाहीये, संवेदना नाहीये, त्याला आपण काय म्हणू शकतो? Yes Suhani, yes mister Ganesh, Madhuri, yes बाळा. काय म्हणू शकतो आपण? मुरदाड. काय म्हणू शकतो त्याला? मुरदाड म्हणतो आपण. पुढचं बघा, भावे प्रयोगाची महत्वाची खूण कोणती? बघा भावे प्रयोगामध्ये महत्वाची खूण काय असते? एक आहे प्रथम कर्म प्रथमात असते, दोन आहे कर्ता प्रथमात असतो, तीन आहे कर्ता तृतीयात किंवा चतुर्थीत असतो आणि चार आहे वाक्यात क्रियापद नसते. चला सांगा. येस, काय येणार आहे? ऑप्शन क्रमांक 3 हे त्याचं उत्तर येणार आहे. कर्ता तृतीयात किंवा चतुर्थीत असतो. बघा काय सांगते मी, ज्यावेळेस कर्तरी प्रयोग असतो त्यावेळेस कर्ता प्रथमात असतो, कर्मणी असतो तेव्हा कर्म प्रथमेत असतं, आणि ज्यावेळेस कर्त्याला आणि कर्माला दोघांनाही प्रत्यय असतो त्यावेळेस काय असतं? भावे प्रयोग. मग फक्त कर्त्यालाच प्रत्यय हे असतात का, प्रत्यय असतात का? तर नाही, कर्माला सुद्धा प्रत्यय असतात आणि वाक्यात क्रियापद नसतं. शक्य आहे का? नाही ना. <laughs> पुढचं घ्या, सटरफटर या शब्दाचा नेमका उपयोग कोणत्या वाक्यात झाला आहे? सटरफटर याचा कोणता उपयोग झालेला शब्दाचा बघा. एक आहे सुरेशने सटरफटर महत्वाच्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं आणि अपयशी ठरला. दोन आहे मुलगा कायम सटरफटर खाण्याची सवय आहे.
4 आहे माणसाचे शरीर म्हणजे शेवटी सटरफटर गोष्ट. ह्या तिघांमधलं सांगा. येस येस, ऑप्शन क्रमांक दुसरं बरोबर आहे. लहान मुलांना कायम सटरफटर खाण्याची सवय असते. ओके, पुढचं बघा, बाका शब्दाचा समानार्थी शब्द शोधा. बाका या शब्दाचा समानार्थी शब्द काय आहे? एक आहे खिडकी, 2 आहे पटाई, 3 आहे ताट आणि 4 आहे पाट. चला काय असेल? बाका म्हणजे काय? बघा, बाका म्हणजे खिडकी आहे. खिडकी, एखादा झरोका वगैरे असतो बघा, गोल असा तो भिंतीला, त्याला म्हणतात. ओके, पुढे बघा, बिन चेहऱ्याची संध्याकाळ या प्रसिद्ध कथेचे लेखक कोण आहेत? एक आहे अरविंद गोखले, 2 आहे गंगाधर गाडगीळ, 3 आहे वसंत कानेटकर आणि 4 आहे पु मा भावे. हा बाळा, पण त्या परीक्षेच्या आन्सर कीनुसार त्यात खिडकी दिलेलं आहे. नाही मिस्टर गणेश, चला सांगा, बिन चेहऱ्याची संध्याकाळ कोणाचं आहे कथालेखन? Yes, very good Meenakshi. कोणाचं? येस, चला mister Ganesh. Yes, very good mister Ganesh. Yes, कोणाचं आहे? ऑप्शन क्रमांक 2 गंगाधर गाडगीळ यांचं बिन चेहऱ्याची संध्याकाळ हे त्यांचं कथालेखन आहे. ओके, त्यांनाच नवकवितेचे अर्धयू सुद्धा म्हणतात. नवकथेचे किंवा नवकवितेचे अर्धयू कोणाला म्हणतात कथेचे? तर गंगाधर गाडगीळ यांना सुद्धा म्हणतात, यांना म्हणतात, हा यांना सुद्धा नाही, यांना म्हणतात. क्वेश्चन 38वा बघा, जेव्हा कर्मधारय समासातील पहिलं पद संख्या विशेषण असते. कधी पण क्वेश्चन वाचताना असा मोठा क्वेश्चन आला की जे महत्वाचे आहे त्याला वाचता वाचता अंडरलाईन करून घ्यायचे. बघा, जेव्हा कर्मधारय समासातील पहिलं पद काय आहे? संख्या विशेषण असते व त्यावरून एका समुच्चयाचा अर्थ सूचित केला जातो तेव्हा कोणता समास असतो? एक आहे द्वंद्व, दुसरा आहे बहुव्रीही, तिसरा आहे द्विगु आणि चौथा आहे अव्ययीभाव. चला सांगा मग.
Yes, very good. काय आहे? येस, काय? द्विगु समास. त्याच्यामध्ये काय असतं? पहिलं पद आपण बघितलेलं आहे. पहिलं पद काय असतं बाळांनो? संख्या असते. आणि त्याच्यावरून आपल्याला काय कळतंय? त्या ग्रुपचा किंवा त्रिमूर्ती, तीन मूर्ती असलेल्या, पंचवटी, पाच वडा असलेल्या, म्हणजे समुच्चयाचा आपल्याला काय होतो? बोध होतो. ओके, पुढचं बघा, पुढीलपैकी कर्ता, कर्म आणि क्रियापद या क्रमाने असलेली वाक्यरचना शोधा. म्हणजे कर्ता, कर्म आणि क्रियापद असं एका रांगेत असलेलं वाक्य कोणतं आहे? वाक्यरचना. एक आहे मोहन शाळेत जातो, दोन आहे अमित पडला, तीन आहे कुशलने बनवला आकाश कंदील, चार आहे झोका घेते अस्मिता. हो मिस्टर गणेश, आज अचानकच आपण म्हणजे लेक्चर ठरवलंय. आताच लिंक टाकली बाळा. <coughs> कोणतं? येस, ऑप्शन क्रमांक 1. ऑप्शन क्रमांक 1. मोहन शाळेत जातो, जाणारा कोण? मोहन. चला, कर्ता भेटला. गेलेला काय? तर शाळेत. कर्मही मिळालं, म्हणून ऑप्शन क्रमांक 1 बरोबर आहे. अमित पडला, याच्यामध्ये कर्मच नाहीये. कुशलने बनवलं आकाश कंदील, त्यांनी काय सांगितलं? कर्ता, कर्म, क्रियापद एका सिक्वेन्स मध्ये पाहिजे. इथे तसं आहे का? इथे कर्ता पहिले आहे, क्रियापद आहे आणि त्याच्यानंतर कर्म आहे. ओके, संचित या शब्दाचा योग्य उपयोग असलेले वाक्य शोधा. संचित म्हणजे काय? साठवणे, जमा करणे. साठवलं ना, हा, तर त्याचा वाक्यात उपयोग असलेले वाक्य कोणतं बरोबर आहे? एक आहे होऊ घातलेल्या स्पर्धासाठी क्रीडांगण संचित झाले आहे. दोन आहे मुलगा बोर्डात आल्याचे कळल्यावर त्याचे वडील संचित झाले. तीन आहे आगाशे गुरुजींनी आपल्या मुलीच्या लग्नात जन्मभराची जमापुंजी खर्च केली. आणि चार आहे येत्या महिन्यात परीक्षा आहे असं कळल्यावर प्रदीप संचित झाला. बघा, आपल्याला संचित विचारलेलं आहे. मिस्टर गणेश कसं काय, सोनावणे कसं काय, माधुरी कसं काय, मीनाक्षी कसं काय बाळा? संचित म्हणजे काय? येस मिस्टर गणेश, मीनाक्षी, सुहानी, संचित म्हणजे काय रे बाळांनो? नाही ना मिस्टर गणेश, संचित म्हणजे साठवणे. संचित म्हणजे साठवणे. तुम्ही ऑप्शन क्रमांक 3 जे म्हणताय बाळांनो, याच्यामध्ये साठवलं नाहीये, खर्च केला आहे. संचित खर्च हे विरुद्धार्थीमध्ये येत आहे. मला तसं विचारलंय का? विरुद्धार्थी विचारलंय का? वाक्याचा उपयोग असलेला विरुद्धार्थी शब्द शोधा असं सांगितलंय का? संचितच्या विरुद्ध नाही. संचित म्हणजे जमा होणे, साठवणे. बघा, होऊ घातलेल्या स्पर्धासाठी क्रीडांगण संचित झाले म्हणजे क्रीडांगणावर मुलं वगैरे आले, हे की नाही? आणि संचित होणे म्हणजे त्याच्या अपोजिट हे तिसरं वाक्य येतंय.
खर्च होणे, खर्च केले, त्यांनी त्यांची जमा पुंजी म्हणजे संचित पुंजी खर्च केली. Clear Meenakshi? Yes mister Ganesh. चला, अशा प्रकारे आपलं आजचं लेक्चर इथे झालेलं आहे. उद्या परत आपण नवीन क्वेश्चन घेऊन येऊ. तोपर्यंत सगळ्यांना बाय. ओके.